निराधार योजनांसंदर्भात वेतनवाढ या संदर्भात प्रचंड लाभार्थ्यांच्या मनामध्ये कन्फ्युजन आज पण आहे की वेतनवाढ नेमकी कधीपासून लागू होणार आहे, कुणाला लागू होणार आहे आणि त्यासाठी काही करावे लागणार का, अशा वेगवेगळ्या बाबी आणि एक्झॅक्टली काय निर्णय झालेला आहे या संपूर्ण बाबी अगदी कमी शब्दामध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. नेहमीप्रमाणे खात्रीलायक अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळतात. बघा, श्रावण बाळ आणि निराधार योजना या संदर्भात जे आहे एक राज्य सरकारने निर्णय घेतला त्यांनी, परंतु या संदर्भात GR आला नाही. अजून एक GR पण येणं बाकी आहे. या संदर्भात GR येईल आणि त्यामध्ये आणखी विस्तृतप्रमाणे या गोष्टी लिहिलेल्या असतील आपल्याला, ते मी तुम्हाला त्यावेळेस सांगेल. पण एक गोष्ट लक्षात ठेवण्यासारखी ही आहे की मग जर या योजनेच्या अंतर्गत म्हणजे श्रावण बाळ आणि निराधार योजनेच्या अंतर्गत जर का वेतनवाढ होत असेल तर नेमका प्रश्न हाच आहे, कधीपासून लागू होणार आहे. आता व्हिडिओच्या सुरुवातीलाच सांगतोय की तुमच्या मनात काही असे प्रश्न असतील बघा, जसं की बघा उदाहरणासाठी एकदा मी तुम्हाला थोडक्यात एक क्लॅरिटी देतो बघा, की फक्त आपल्याला एवढं लक्षात ठेवण्यासारखी बाब इथे आहे की बघा, संजय गांधी निराधार व श्रावण बाळ योजनेतील दिव्यांगांना अर्थसहाय्य संदर्भात, म्हणजे संजय गांधी निराधार आणि श्रावण बाळ या योजनेच्या संदर्भात मंत्रिमंडळात तो निर्णय घेण्यात आलेला होता आणि तो निर्णय कधी घेण्यात आला होता संपूर्ण आहे. पण या निर्णयामध्ये तुम्हाला इथे 1000 रुपयांची वाढ, म्हणजे जे ऑलरेडी 1500 रुपये मिळतात त्याच्यामध्ये 1000 रुपयांची वाढ, अशा प्रकारे जे आहे हा एकंदरीत जो आहे निर्णय आहे. आता यामध्ये आपल्याला एक खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण इथे ही समजून घ्यायला पाहिजे की जे प्रश्न आपल्या मनामध्ये आहेत, जसं की बघा वेतनवाढ कोणत्या योजनांना लागू होणार असा प्रश्न तुमच्या मनामध्ये पडला असेल बघा, तर मी अगदी एकदम एका वाक्यात उत्तर देतो तुम्हाला. निराधार योजना ज्या आहेत त्यांच्यासाठी ही वेतनवाढ लागू होणार आहे, संजय गांधी निराधार असो किंवा श्रावण बाळ योजना असो. आता दुसरा प्रश्न असेल तुमच्या मनामध्ये की वेतनवाढ कोण सरसकट सर्वांना लागू होणार का, म्हणजे आम्ही जर का संजय गांधी निराधार या योजनेचे जर का किंवा आम्ही या निराधार योजनेपैकी कोणत्याही या पाच पैकी ज्या पाच निराधार योजना त्यापैकी कोणत्याही एका योजनेचे जर आम्ही लाभार्थी असतो तर आम्हाला या प्रकारची वेतनवाढ लागू होणार का, तर उत्तर इथे दिलंय बघा नाही. मग आता तुम्ही असं म्हणाल की मग कुणाला लागू होणार, तर अगदी एका शब्दात त्याचं पण उत्तर सांगतो. वेतनवाढ कुणाला लागू होणार, तर फक्त दिव्यांग बांधवांनाच लागू होणार, मग स्त्री असो किंवा पुरुष असो. त्यानंतरचा प्रश्न की वेतनवाढ कधीपासून लागू होणार, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला शक्यतो कुठे मिळणार नाही आणि त्याच प्रश्नाचं उत्तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये देतो आहे. बघा, सप्टेंबर म्हणजे या महिन्यापासून लागू होणार नाही, मी तुम्हाला ही सांगावलो बाब. त्यानंतरचा जो महिना आहे म्हणजे आता येणारा महिना यानंतरचा तो म्हणजे ऑक्टोबर, ऑक्टोबरपासून जे आहे ही दिव्यांगांना जे आहे या निराधार योजनेचा जे काही 1000 रुपयाची वेतनवाढ लागू होणार आहे, ही बाब सर्वात महत्त्वाची आहे. आणि याच्यामुळे जे आहे बघा बरंचसं बजेट जे आहे ते पण वाढणार आहे. जवळपास माझ्या मते एक 700 कोटीच्या जवळजवळ बघा लक्षात ठेवा म्हणजे 700 कोटी महिन्याचा बजेटचा जे आहे एकंदरीत निराधार योजनांच्या जे काही एकंदरीत बजेट आहे तर ते वाढू शकते. त्यामुळे निराधार योजना आणि लाडकी बहीण योजना या दोन्ही योजनाला आता इथून पुढे भरभक्कम बजेट लागणार आहे, ही बाब सर्वांनी समजून घ्यायला पाहिजे. म्हणजे निराधार योजना आता जवळपास लाडकी बहीण योजनेच्या जवळजवळ जाऊन ठेपलेले आहेत. त्यामुळे चांगली गोष्ट आहे, दिव्यांग बांधवांना तर मिळायलाच पाहिजे, मुळात ते कमी पेमेंट आहे त्यांना जे मिळत आहे. आणखी बघा की जे आहे बघा, वेतनवाढ जी आहे मिळण्यासाठी काही करावे लागणार का, असा पण काही लोकांच्या मनामध्ये प्रश्न पडला असेल, लाभार्थ्यांच्या मनामध्ये. कोणत्याही पद्धतीने काही करायची गरज नाही, फक्त एकच बाब लक्षात ठेवा, जर तुम्ही दिव्यांग असाल म्हणजे दिव्यांग बांधव म्हणून जर तुम्ही निराधार योजनेला जर का पात्र झालेला असाल तर तुम्हाला या प्रकारच्या वेतन वाढायला म्हणजे वेतनवाढीसाठी म्हणजे 1000 रुपये जिथे वाढी मिळणार आहेत आपल्याला ऑक्टोबरपासून बरं का, तर त्यासाठी काहीही करायची गरज नाही. आणि त्या संदर्भात कोणतंही एखाद्याही पद्धतीचं कोणतंही छोटं मोठं अपडेट आलं तर आपल्या चॅनलवर खात्रीशीर तुम्हाला अगदी कमी शब्दामध्ये सांगण्याचा प्रयत्न केला जाईल. तुर्तास या संदर्भात जेवढे बी काही तुमचे प्रश्न असतील बघा, मी A to Z प्रश्न अगदी कमी शब्दामध्ये तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. या व्यतिरिक्त पण जर तुम्हाला असं वाटत असेल की सर मला श्रावण बाळाबद्दल हे नाही समजलं आहे, निराधारबद्दल माझ्या मनामध्ये हा हा डाऊट आहे, तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा, नक्की उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.